श्रोते हो, मित्र हो, दर्शक हो, नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर मी रवी बसंत सोनार. आज आपण संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र साहित्यिक समीक्षक प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव यांच्याशी. नुकत्याच पार पडलेल्या तिळगंगा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली होती आणि त्यांच्या अध्यक्षीय भाषणामुळं एक चांगलं वातावरण, पोषक असं वातावरण त्या भागामध्ये निर्माण झालं आहे. त्यामुळं आपण त्यांची आज मुलाखत घेत आहोत, संवाद साधत आहोत. जाधव सर, याला अनुसरूनच माझा एक प्रश्न आहे की अखिल भारतीय Marathi Sahitya Sammelan, इतर विभागीय पातळीवर होणारे साहित्य संमेलन यांच्याकडे तुम्ही कसे पाहता?
अखिल भारतीय साहित्य संमेलन या ठिकाणी सगळ्याच कवी लेखकांना जाता येत नाही. आणि गंमत ही अशी आहे की साहित्य लेखनाचं प्रमाण हे ग्रामीण भागामध्ये जास्त आहे.
अगदी बरोबर.
सध्या आमच्या खेड्यातली मुलं प्रचंड लिहित आहेत, कविता लिहित आहेत, कादंबरी लिहित आहेत, नाटक लिहित आहेत, आत्मचरित्र लिहित आहेत, आत्मकथन लिहित आहेत. आणि या सगळ्याच लेखकांना अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या ठिकाणी जाता येत नाही. खरं तर ग्रामीण भागामध्ये जी मुलं लिहितात त्यांच्या अनेक अडचणी आहेत. एक तर त्यांना चांगला प्रकाशक मिळत नाही, दुसरं त्यांना आर्थिक पाठबळ नसते, तिसऱ्या बाजूला त्यांना मार्गदर्शन व्यवस्थितपणे मिळत नाही, चौथ्या बाजूला त्यांना लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्ससारख्या पुरवणीमधून त्या मुलांना लिहिता येत नाही. अशा अनेक अडचणी असताना सुद्धा खेड्यातली मुलं सध्या भरभरून लिहित आहेत. आणि अशा मुलांना अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये मार्गदर्शन मिळेल, एखादा चांगला लेखक वेळेत वेळ काढून त्याच्यापर्यंत येईल, त्याचे दुःख जाणून घेईल, त्याच्या लेखनाची विचारपूस करेल, असं होऊ शकत नाही. कारण तिथं गर्दी खूप असते आणि गंमत अशी की गर्दीत विचार हरवण्याची शक्यता दाट असते. त्याच्यापेक्षा हे जे आमची छोटी संमेलनं होतात, विभागीय संमेलनं होतात, ही विभागीय संमेलनं खूप परिणामकारक असतात. याच्यातून लेखकाचा, वाचकाचा संवाद घडतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अशा छोट्या संमेलनामधून हा माणूस जोडला जातो, भाषिक संवाद केला जातो आणि माझ्या दृष्टीने ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यामुळं छोट्या संमेलनामधून जे परिसंवाद घेतले जातात, जे कथाकथन घेतलं जातं, जे काव्यसंमेलन घेतले जातं, त्यातूनच एखादा कवी लेखक हा मोठा होत असतो आणि प्रस्थापितांना त्या कवीची, त्या लेखकाची, त्या समीक्षकाची दखलही घ्यावीच लागतात.
घ्यावं लागतं.
त्याच्यामुळं ग्रामीण भागामध्ये एक रवी सोनार असतील, शशिकांत जाधव असतील, अशी काही बोटावर मोजणे इतपत आपल्या जिल्ह्यामध्ये माणसं आहेत की त्यांना आंतरिक मनापासून वाटते, आंतरिक तळमळ त्यांची असं आहे की आपण साहित्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे, नव्या लेखकांसाठी आपण एखादी प्रकाशन संस्था काढायला पाहिजे, नव्या लेखकांच्या पुस्तकावर आपण परीक्षण न्यायला पाहिजे, नव्या लेखकांना आपण पुरस्कार द्यायला पाहिजे, काही जरी झालं तरीही नवे लेखक कवी उभा राहायला पाहिजे. अशी मानसिकता असणारी माणसं सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चार दोन मग मी नावं घेतलेली जर सोडली तर फारसं काही वातावरण दिसत नाही. आणि अशा माणसाने छोटी छोटी साहित्य संमेलन घेतात, त्याच्यातून नवे कवी लेखक घडतात, त्यांचं मनापासून कौतुक करायला पाहिजे. आणि या गोष्टीचा मला मनस्वी आनंद आहे आणि मी त्यांचं मनापासून कौतुक करतो.
म्हणजे मोठ्या साहित्य संमेलनासोबतच असे विभागीय साहित्य संमेलन होणं ही काळाची गरज आणि खूप महत्त्वाचं पण आहे.
काळाची गरज आहे नाही आणि हो व्हायलाच हवी.
हं, हं.
जर असं झालं तरच ग्रामीण पातळीवरचा लेखक हा मोठा होऊ शकेल, अन्यथा अनेक लिहिणारी मुलं आहेत त्यांच्या लेखनाची कुठे दखल घेतली जात नाही.
हं, हं. हं, हं. जाणार नाही.
त्याच्या त्याच्यामुळे ही छोटी संमेलनं होणं ही गरज आहे, गरज आहे.
अतिशय रास्त आणि महत्त्वाचा मुद्दा मांडला. आवश्यकच आहे. खूप छान मुद्दा मांडला सर. मनपूर्वक धन्यवाद.